नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, आठव्या वेतन आयोगापूर्वीच केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शन धारकांसाठी गुड न्यूज, DA-DR मध्ये होणार बंपर वाढ. जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला आपण अजूनपर्यंत सबस्क्राईब करा नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. सोबतच मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्र व परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शन धारकांसाठी वर्ष 2026 अतिशय शानदार ठरणार आहे. जर तुम्ही सरकारी नोकरीत असाल किंवा पेन्शनचा लाभ घेत असाल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे. महागाईची नवीन आकडेवारी समोर आली असून यातूनच तुमच्या पगार आणि पेन्शनमध्ये मोठी वाढ होण्याचे स्पष्ट संकेत मिळत आहे. आठव्या वेतन आयोगाबाबत सरकारकडून हालचाली वेगवान झाल्या असून यामुळे आगामी काळात तुमच्या खिशात अधिक पैसे येणार असल्याचं स्पष्ट झालंय. महागाई भत्त्यात किती होणार वाढ पहा मित्रांनो. कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात एक मोठी अपडेट आली आहे. नोव्हेंबर महिन्यात कंझ्युमर प्राइस इंडेक्स मध्ये 0.5 पॉईंटची वाढ होऊन तो 148.2 वर पोहोचलेला आहे. गेल्या 5 महिन्यापासून हा निर्देशांक सतत वाढत आहे. नोव्हेंबरच्या आकडेवारीनुसार महागाई भत्ता 59.93 पर्यंत पोहोचला. याचा अर्थ जानेवारी 2026 पासून मिळणारा DA आता 60 टक्क्याच्या आकड्याला स्पर्श करू शकतो, जो गेल्या वर्षाच्या 58 टक्क्यापेक्षा जास्त आहे. जर डिसेंबरची आकडेवारी वाढून आली तर कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ पाहायला मिळेल. मात्र अंतिम निर्णय सरकार घेणार असल्याने सध्या 2% किंवा 3% वाढीची अपेक्षा करणे घाईचे ठरेल. DA आणि DR मध्ये वाढ कशी ठरते पहा मित्रांनो. सरकार हा पैसा नेमका कसा वाढवते हे जाणून घेण्याची अनेकांची इच्छा असते. सोप्या भाषेत सांगायचं तर सरकार दर 6 महिन्यांनी महागाईची आकडेवारी तपासते आणि त्या आधारावर कर्मचाऱ्यांच्या DA आणि पेन्शनधारकांच्या DR निश्चित करते. सध्या आलेली आकडेवारी जुलै ते नोव्हेंबर पर्यंतची आहे. जानेवारीपासून लागू होणाऱ्या नवीन दरांसाठी डिसेंबरचा डेटा शेवटचा असेल. महागाईचा कल असाच राहिला तर नवीन वर्षाच्या पहिल्या सहामाहीत कर्मचाऱ्यांना महागाईचा सामना करण्यासाठी सरकारकडून अधिक मदत मिळेल. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसह पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.